नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्यास आपल्या हरभऱ्याची अवस्था फुल अवस्था आहे, वाढी अवस्था आहे आणि घाटे पण धरत आहे. ह्या ज्या अवस्था आहे, सर्वात जास्त मेन अवस्था आहे फुलाची. जर फुलंच नसन आले तर आपल्या हरभऱ्याला घाटे लागणार नाही. तर एक सांगतो शेतकरी मित्रांनो की आपल्या शेताच्या धुऱ्यावर ज्या शेतकऱ्यांनी हरभरा पेरलेला असेल तर मधमाशी असेल, म्हणजे साखऱ्यामो, तांब्यामो, मोठ्या झाडावर जर आगेमो असेल तर या माशांना सहज काढू नका. कारण की आपल्या शेतामध्ये हरभऱ्याला जे फूल आलेले आहे याच्या त्या माशा परागीकरण करून ह्या फुलाचा रस त्या फुलामध्ये, त्या फुलाचा रस या फुलामध्ये टाकून फूल लवकरात लवकर घाट्यामध्ये कन्वर्ट होतं आणि आपल्याला घाटा मोठ्या साईजचा मिळतो. तर लवकरात लवकर परागीकरण होते. नॅचरल पद्धतीने तर होते.